नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर मनपावर विविध मागण्यांसाठी हलगीनाद पदयात्रा धडकली. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समिती आणि सकल मातंग समाजाच्या वतीने विविध मागण्यांसाठी लातूर महानगरपालिकेवर आज हलगीनाद पदयात्रा काढण्यात आली असून मनपा आयुक्तांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याशेजारील जागा समाजहिताच्या विविध कार्यक्रमांसाठी तात्काळ आरक्षित करावी, लहुजी साळवे यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात यावा, मनपातील सर्व मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या वारसांना सेवेत घ्यावे, घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी तत्वावर सेवेत रुजू करून घ्यावे या व अन्य मागण्यांसाठी आज 11 सप्टेंबर रोजी दुपारी महानगरपालिकेवर धडक हलगीनाद पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेची सुरुवात साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून झाली. मनपावर वाजत गाजत पदयात्रा आल्यानंतर मनपा सुरक्षा कर्मचाऱ्यांनी मनपाचे प्रवेशद्वार बंद केले होते. त्यामुळं कार्यकर्ते पदाधिकारी आक्रमक झाले होते. त्यानंतर प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. अखेर मनपा आयुक्तांनी त्यांचे निवेदन स्वीकारले. या आंदोलनामध्ये साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे जयंती समितीचे अध्यक्ष सचिंद्र कांबळे, माजी नगरसेवक सुनील बसपुरे, माजी नगरसेविका वर्षाताई मस्के, ज्येष्ठ समाजसेवक जी. जी. ए. गायकवाड, सुरेश चव्हाण, गोरोबा लोखंडे, अशोक देडे, आनंदभाई वैरागे, राज क्षीरसागर, सुनील सौदागर, सीताराम पवार, माणिक अण्णा पवार, ॲडव्होकेट शंके, रवी कदम, प्रवीण मगर, राहुल क्षीरसागर, बालाजी शिंदे, बापूसाहेब मगर, नागनाथ डोंगरे, अश्विन कांबळे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याशिवाय या आंदोलनाला अनेक संघटनांनी पाठिंबा दिला होता.
समस्त समाज बांधवाच्या वतीने खूप वर्षापासूनची आमची प्रलंबित असलेल्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. आमची हक्काची मागणी असणारी पुतळ्याच्या शेजारी असणारी जी मोकळी अतिक्रमणमुक्त जागा आहे ती जागा आमच्या डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या समाज हित मातंग समाज हितकार्यासाठी आरक्षित करून द्यावी ही प्रमुख मागणी या ठिकाणी आम्ही प्रशासनाला विनंती करत आहोत. वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, वेळोवेळी आंदोलने केलेली आहेत, तरी या प्रशासनाला जाग येत नाही. या नाविलाजास्तव आम्हाला या टोकाचं पाऊल या ठिकाणी उचलावं लागत आहे. आम्हाला या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की आपण या समाजाचा आदर राखून या ठिकाणी सर्व समाज बांधवाच्या समक्ष येऊन शब्द देऊन लेखी स्वरूपात आश्वासन देऊन या ठिकाणी आमची ही मागणी मान्य करावी, एकमुखानं मागणी मान्य करावी ही या ठिकाणी आम्ही विनंती करीत आहोत. लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्याच्या संदर्भात खूप दिवसापासूनचा आमचा संघर्ष चालू आहे. मिनी मार्केट चौकाला त्यांनी लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव आमच्या राहुलजी क्षीरसागर यांच्या नेतृत्वात केलेल्या आंदोलनामध्ये ते सक्सेस झालेलं आहे. तर त्या त्या ठिकाणी लहुजी साळवे यांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी उभा राहावा ही आमची दुसरी मागणी या ठिकाणी समाज बांधवाची जिव्हाळ्याची मागणी आहे. नंतर तिसरी मागणी, महानगरपालिकेचे जे काही सेवा बजावत असणारे कर्मचारी आहेत, सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत, यांच्या अनुकंपा तत्वावरील वारसांना सेवेत समाविष्ट करून घेण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. खूप दिवसापासून टाळाटाळ चालू आहे, पैशाची अफरातफरी चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे या महापालिकेमध्ये. स्वतःच्या मुलाला ड्युटी लावण्यासाठी इथं पैसे मोजावे लागत आहेत. यापेक्षा मोठी शोकांतिका काय असणार आहे? आणि सेवानिवृत्ती 2011 पासून झालेला, रिटायर झालेला आमचा समाज बांधव श्रीमंत पवार या ठिकाणी उपस्थित आहे, त्याची आणखीन पेन्शन लागू झाली नाही. यापेक्षा आणखीन दुर्दैव काय मोठा असणार आहे? आम्ही या शहरामध्ये सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्रित शांतपणे, निमूटपणे आणि एक रितसर सनदशीर मार्गाने आम्ही त्यांना विनंतीच करत आहोत, पण त्यांचे काही कान उघडत नाहीत आणि त्यांनी त्या मार्गी आणखीन काही कायदेशीर कारवाई केलेली नाही. आमची विनंती आहे की आपण तात्काळ ते प्रश्न मार्गी लावावेत आणि आमच्या समाजाचे महत्त्वाचे प्रश्न तात्काळ निकाली काढावेत आणि स्वतः अधिकारी मॅडमनी या ठिकाणी येऊन आम्हाला संबोधित करावं ही सर्व समाज बांधवाच्या भावना आहे.
अरे कोण म्हणतोय देत नाही?
धन्यवाद.
कोण म्हणतोय देत नाही? जागा आमच्या हक्काची.
जोपर्यंत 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 जबाबदार अधिकारी या ठिकाणी आम्हाला येऊन लेखी तोंडी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही इथून पायऱ्यावरून हलणार नाही.
अरे जय लहुजी!